नमस्कार मित्रांनो, मोठी राजकीय घडामोडी घडत आहेत. छगन भुजबळांनी शपथ घेतल्यानंतर काही तासातच अजितदादा धनंजय मुंडेसह फडणवीसच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर गेले आहेत. काय आहे ही आतली बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी अखेर महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. महायुती पुन्हा सत्तेत आल्यानंतर अनुभवी नेते असूनही त्यांना मंत्रिपदासाठी डावलण्यात आलं होतं. मंत्रिपद न मिळाल्याची खत भुजबळांनी अनेकदा जाहीरपणे बोलून दाखवली होती. पण धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर आता छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. ही शपथ घेऊन काही तास उलटले नाही तोच उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी वर्षावर दाखल झाल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मंगळवारी मोठा ट्विस्ट निर्माण पाहायला मिळाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्याकडे धनंजय मुंडे यांच्याकडील अन्न व नागरिक पुरवठा खात्यांचा कारभार सोपवला जाण्याची शक्यता आहे. पण त्याआधी आता अजित पवार हे धनंजय मुंडेंसह वर्षा बंगल्यावर दाखल झाल्याची चर्चांना उधाण आलं आहे. मुंबईत एकीकडे मुसळधार पाऊस सुरू असतानाच राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आल्याची माहिती समोर येत आहे. धनंजय मुंडे हे अजित पवारांसह सीएम फडणवीसच्या भेटीसाठी दाखल झाल्याचं पुन्हा एकदा उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. यामागे भुजबळांच्या शपथविधीवर मुंडेंची नाराजगी उफळली आहे की आणखी काही नवा धक्कातंत्र महाराष्ट्र आणि महायुती सरकारमध्ये पाहायला मिळत आहेत, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणात गंभीर आरोप झाल्यानंतर राजीनामा देत मंत्रिपदावरून पायउतार व्हावा लागला. धनंजय मुंडे गेल्या काही दिवसांपासून माध्यमांसमोर आले नव्हते. तसेच पक्षीय कामकाजातही ते फार सक्रिय नव्हते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बीड परळी दौऱ्यातही ते सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी परळी वैजनाथ मंदिरात अजितदादांसह उपस्थित होते. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीला ते उपस्थित होते. त्यामुळे ते पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पण यावेळी छगन भुजबळांची मंत्रिमंडळात एंट्री झाल्याचं दिसून आलं. पण भुजबळांचं मंत्रिमंडळात पुन्हा एकदा अचानक कमबॅक झाल्यानं सध्या तरी राष्ट्रवादीतून नवीन नेत्यास पुन्हा नव्यानं मंत्रिपदाची संधी मिळणं तसंच कठीण असल्याची चर्चा आहे. त्याचमुळे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात इन्कमिंगच्या आशा सध्या तरी संतुष्ट असल्याची चर्चा आहे. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या राज्याच्या मंत्रिमंडळात पुनरागमन झाले आहे. धनंजय मुंडे यांच्या रिक्त जागी भुजबळांना संधी देण्यात आल्याची चर्चा सुरू आहेत. मात्र ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यावर तीव्र आक्षेप घेतला आहे. कोणी कोणाला रिप्लेस करू नयेत असं मला वाटतं. धनंजय मुंडे यांना पर्याय म्हणून भुजबळांना मंत्रिपद दिलं असेल तर ते ओबीसींना अडवणार नाहीत. त्यामुळे धनंजय मुंडेही काही दिवसात मंत्रिमंडळात दिसतील हे मी महाराष्ट्राला जबाबदारीने सांगतो, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. तसेच छगन भुजबळ यांच्या शपथविधीवर अंजली दामानिया यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. भुजबळ, खडसे, मुंडे यांच्यासारख्या मंत्रिपदाविरोधात आपण लढलो, पण तरीही अशा लोकांना पुन्हा संधी दिली जाते. त्यावरून सरकारचा भ्रष्टाचारावरील दृष्टिकोन स्पष्ट होतो, असं त्या म्हणाल्या. आता संध्याकाळपर्यंत निर्णय घेणार की भ्रष्टाचारांविरोधात पुन्हा लढा उभारताय की नाहीत, असा इशारा त्यांनी दिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.